बाबूराव, आईला आता काय करावं रे?
हा, काय बस शिरपत? कायच?
आता तू पार डावळा झाला, मी डावळा झालो, आता लग्नाच्या वयातून गेलो दोघे आपण.
सगळंच करे मग आता काय करतो आता, इकडे तिकडे टाइमपास करायचं.
अरे बारे बारे पोरं माझ्या आणि सुटले ना, आपण तोंडा का पाहतोय, काय खरं गोष्टी नाही.
<laughs> मग काय गेला वय होऊन आपलं दोघांचं.
हं? मला तर झोपच येत नाही.
आणि तू सांग मला, मी सांगतो.
मी 8 दिवसात 3 गोदड्यात तोडले तंगडीत आणून.
का बरं? अरे एवढं गोदाड काल पडे शिवायला ऐकू नाही.
अरे झोपच नाही तर काय करतो मी, हा का ताव त्या गोदडे काढतोय.
तुम्हाला गोदाड चोरून नाही केलेलं तू असं आहे ना.
आहे का एखादं सामान सुमान एखादं पाहिजे ना रे, टाइमपास म्हणून.
अरे दादा या वयात कोण देईल रे तुला?
मग तरी पाय आपल्याला एखादी काय नाव तरी पाहिजे असं काही.
मावाला चालू टक्के घेऊ टक्के घेऊ.
हं? तू आहे लागेल लागेल बघ कसं काय म्हणणं, तुला टाइमपास होते, माझं काहीच नाही, ते नाही ना. ला विचार ठेकेल आपल्या एखाद्या दिवशी.
तुला आता म्हणजे मी जिकडे तिकडे तुला देऊ का?
मग आता ते त्याला काय होते?
नाही खरं असं नको, दुसरं माहिती तुझ्या पद्धतीने.
याला माझ्या पद्धतीने मी पार पैसे द्यायला तयार आहे, पण जे ते मला नाकार देत.
मग पैसे काय नाही बाबा, आता आजकाल पैसेच लागत आहे.
देईन मी 400-500 रुपये पाय एखादा असं.
4-5 नाही भेटत रे बाबा, 2-4 हजार
बोलते,
हा
मग
आज आपली ना एंट्री खूपच उशिरा झाली आहे ग.
असं आहे ते, बाकी काही नाही.
अरे कोण बाया आला का
हा तेच ना.
दुसरं आहे बा दुसरं.
आणि खूप सारे कमी पण झालेत लोक
कोण बाया?
हम्म.
एंट्री करायचे.
हे तर लय बरे आले.
हा.
यो असं ते काय
मी काय म्हणत होते, आम्ही ह्या गावाकडे जाऊन आलोत, म्हणजे तिकडे फेरफटका मारून.
जा
हा
आम्ही जनगणनेचं काम करतो.
फिरायला गेलता का?
हा मग
नाही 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 नाही.
हा ते फेरफटका मारायला आले काय?
फेरफटका मारते का?
अहो, आम्ही जनगणनेचं काम करतो.
बस ना खाली, बस ना बस ना बस.
कायच करते काम करते?
जनगणना.
अच्छा,
अच्छा,
त्याचं करतोय.
जनगणना, कोणचे लग्न झाले कोणचे नाही झाले, कोणाला किती पोरं सोरे.
जर कोणते नाही असं
हा हा.
हा हा, तुम्ही ह्या गावातले आहेत का?
असं एक. हा हा,
हो या गावात आम्ही नागरिक नागरिक
तुम्ही
ज्येष्ठ नागरिक बसा.
ज्येष्ठ नागरिक,
हो, मग बरं झालं आपल्याला इथंच भेटले.
बसा याच्या बसा.
चला इथं.
सगळ्या गावाचा खुलासा आम्हाला तुम्हाला इकडून लागेल.
अरे खाली बसा.
तुम्ही ओरडता का असे?
नाही मला उभं राहायला सण नाही होत.
सण नाही होत?
नाही नाही
बर, बसा बस.
बसा.
बस खाली बस.
लय लांब गेला तुम्ही, जवळ या जवळ या जवळ.
आ
बरे बस कुठे आहे
ए तो आकडत बसते तुझी पण एक माको पाठवणार.
बस बोल बोल आहे दुकानात हाय तुला ठेके थांब.
नाही,
बोला.
तर मी मुद्द्याचंच बोलते.
थांब मला अशी होती थांब.
हा अरे
हा, मी मुद्द्याचंच बोलते.
हा मुद्द्याचं बोला, फालतू बोलू नका.
पण मला दिसल ना. हा आम्हाला अजिबात चालत नाही,
तुम्ही खूप हुशार आहात.
हो हो
आम्हाला अजिबात चालत नाही.
हा, हे जरा थोडेसे वाकडे आहेत वाटतं.
काय
हा चावून ते
म्हणजे वाकडे बोल.
काय टाकेल?
काय?
गावंडळ गावंडळ
ठाका टाकेल?
काय बोलली तू?
हे ठाका काय?
हा
ओ, आमच्याशी रिस्पेक्टने बोला. अरे तुराने काय आहे?
ठाक्या म्हणजे
ती बाई काय बोलली?
ओ, हात नका लावू असं.
ओ बाई नाही, मॅडम बोलायचं.
हा ती मॅडम काय कोणाची?
मॅडम बोलतात आम्हाला सगळेजण.
हा मी नाही मानणार.
अरे तुझ्या तोंडात नाही बघ गबस.
नाही म्हणतात का म्हणू?
काय
मॅडम म्हणे तो का तोंडात येते का फायदा असतो काय म्हणायला, फायदा आहे आपला गबस.
काय हा कायच फायदा आहे?
थांबणे ते काय विचार.
मा होईल का? मा होईल मला वशीला
हा वही थांब.
हे लयच वाकडे आहेत नाही का?
चला अच्छा.
हा ते थांब.
ए
बरं सांगा सांगा मॅडम तुमचं सांगा.
हम्म. मी काय म्हणत होते, मिस्टर, तुमचं नाव?
मिस्टर व्हायचं तुमचा नाही
शिरपतराव.
हे असे
आरे वारे मी होईल मिस्टर.
हा
हा
अहो, ते म्हणतायत की मिस्टर, म्हणजे त्यांना ते म्हणताय मिस्टर तुमचं नाव काय?
म्हणजे हा करायचा का?
ऑलरेडी ना
म्हणून मी तुम्हाला म्हटलं तुम्ही वाकडे आहात म्हणून.
हा ए
वाकडे आहेत तुम्ही.
त्याचं ए गपरे यायला माझ उलट ते यायला तू मध्ये बोलतो ऐकून घे, मी सांगतो बरोबर.
इथे जाऊ नका. हा? ते काय बोल राहील तू बाहेर शिरप्या? मी उठलो तुला माहिती रे बघ.
मी सांगतो बा, याचा ठकीचं लपडे
लपडे आणि मग ते काय करू आम्ही?
ठकी वारल्यापासून हाच पत करतो.
अहो पण ते आम्हाला का सांगताय तुम्ही?
अहो अहो पण ते तुमच्या पर्सनल गोष्टी आम्हाला नका सांगू,
याला कोणीच नाही, याला कोणीच नाही.
हा
आम्हाला फक्त तुम्ही
मग तुम्ही आले का आला?
अहो तेच तर मी तुम्हाला सांगते ना मिस्टर वाकडे की ते जनगणनेसाठी आलोय.
मग तुम्ही करायला आले ना?
करायला? हा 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 जनगणनाच करायला आलोय आम्ही.
हा
हो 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 हो.
बरं दादा, तुझ्या तोंडात काय अटकाव ना, गपना अटकाव, त्यांना विचारतो
काय
हा तर मिस्टर
ना. मुद्द्याचं बोला, मुद्द्याचं बोला.
मोत्याच बोला.
श्रीपद ना तुम्ही?
कोण?
हा सर,
शिरा?
शिरपत शिरपत.
अरे माझं नाव शिरपत नाही का?
हा शिरपा ते. हा
हे असेच वाकडे आहेत का?
हा तर पहिले वाकडे तुझं.
हा, तेव्हाच. तर आम्ही तिथे वरच्या आळीमध्ये की नाही आम्ही सर्व खाली राहता.
आम्ही खाली राहतोय. हा
अहो मी काही बोलू का?
तुम्ही वरून जाऊन आले का?
हा हा आम्ही जाऊन आलो.
हा घ्या आपलं नाव घ्या टिपून, शिरपत
हा हा.
तुम्ही इकडे या ना, इकडे या ना,
हापाळे हापाळे.
हा
मी मी कशाला येऊ तिकडून?
हाताखाली या ना, हाताखाली लिहायला बरं राहील.
हा.
नाही नाही इथंच बरे आहेत
या.
हे बघा
मॅडम.
नाही ना त्याला या पाठवा ना.
मिस्टर.
आईला बाब्या तुला लई डोकं खायला ते घेतलं का माझं नाव?
हा ऐका ना मी काय म्हणते.
शिरपत गंगाधर हापाळे.
नाही वाजा बरं जरा.
हा,
हापाळेले मी जास्ती खूप हापाळेले.
ऐका ना पण तुम्ही
पिसाळेल, मी पिसाळेल.
हा हा दिसतंय ते किती पिसाळलेले.
हो हो हा ते दिस होय
ते ना पिसळे कुत्रे सुद्धा भिवून पाळते, तिथे पिसळले ते.
पण ते तुम्ही जिवंत आहात ना, तुमची नोंद नाही होणार. जिवंत लोकांची नोंद नसते, मेलेल्या लोकांची.
मग तुम्ही करायचे करायला आले आणि आम्ही जेवत आहे.
हा मग त्यांची नको आहे आम्हाला.
हा
हा मेलेल्या माणसाची नावं घ्यायला.
मग तुम्ही इकडे काय आले मग? मग तुम्हाला दिसत नाही का आम्ही काय जेवत आहे म्हणून?
हे बघा मिस्टर वाकडे.
हा
अहो पण तुमच्या घरात कोण ना कोणतरी वारलेलं असेल ना.
आमच्या घरात कुणीच नाही, आम्ही दोघच आहे.
हा वारेले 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 भरपूर.
हा लय वारेले, पहिले वारेले.
वारलेत ना?
माझा पंजा वारला, पंजाचा बाप वारला, त्याचा बाप वारला, त्याचा बाप वारला.
हा नातू नातू
अहो पण त्यांची नाव सांगा.
नाव नाही आठवते आम्हाला, पण वारेल आहे.
नाव नाही वारेला आहे. हा
सगळ्यांचेच वारतात ना, मग नाव माहिती पाहिजे.
बरं ठीक आहे, तुमच्या घरातलं राहू देत. तर वरच्या आळीचं कोण कोण वारलंय, कोण जन्म घेतलाय?
नाही खालच्या आळीचं विचारा. वर लारीचं कोण जाते का रे बा?
खालच्या आळीचं?
नाही तिकडे खाल्ल्या ते आम्हाला प्रत्येक माहिती, वरच्या आळीला आम्ही दुकानच पाहते नाही.
खालच्या आळीचं विचारा. हा प्रत्येक सांगतो. खाली कोण कोण राहतं ते सांगतो, मग कोण गेले ते सांगतो.
हो का?
बरं ते आळीचं वगैरे राहून दे, ते नंतर आपण चांगल्या लोकांना विचारू. हे जरा मला त्या लेवलचे वाटत नाही.
नाही चांगलीच आहे आम्ही. बोला बोला.
आम्ही काय चुका केल्या, काय केल्या?
अहो हे असं होतं काय?
अहो असं खेकसून बोलल्यावर कोण तुम्हाला बोलणार आहे?
बरं बोला बोला बोला
बरोबर
जरा प्रेमाने बोलावं माणसानी.
बरं बरं.
बोला मॅडम, मी बोलतो तुम्हाला प्रेमानं, तुम्ही इकडे बसा.
हा घाबरले ना मी एवढं.
मला आहे ना एवढं लांब ऐकू नाही तर ऐकू नाही
मॅडम या इकडे या.
तिकडे येऊ?
नाही, इकडे बसा, बस
हा या या.
इकडे येऊ?
अहो माग या तुम्ही.
बस बस.
तिकडे येऊ का?
नाही नाही, बस बस.
बरं ठीक आहे.
कुठे बस बस. अरे ते मा हिशोब सांगितलं का?
ए राहू द्या तू. अरे मा सांगणार बाई.
अरे मग तू काय मग ते अरे
या ना हो इकडे या ना.
हा
नंतर तू नंतर तू पळे.
नंतर तू पाळीन थांब ना.
हे असं काय करायला लागले ते?
ते तर तसंच आहे की.
तुम्ही या इकडून.
नाही नाही, मी ठीक आहे इथंच.
हा बरं मी काय म्हणतो, करा तुमचं मोकळं
हा
काय?
काय?
ते वही वही म्हणजे आम्हाला पाहून द्या काय काय.
हा काय काय लिहिलं तुम्ही?
हा.
हे बघा, आता आम्ही सगळ्यांची नाव वगैरे नोंद करून घेतलेलं आहे, ठीक
बरं
कोणा काय
आहे. अहो वाकडे, तुम्ही जरा शांत बसा हो.
वाय
हे गपरे
ओ तुम्ही जर असं खेकसणार असेल ना तर आम्ही उठून जाऊ बरं. हा तुम्ही काय लावली बिवली आहे का इथं?
हा
आम्ही तुम्हाला
त्या बाया आहे, त्या बाया मला सोडून जाते, गप ना तू.
आम्ही काय तुम्हाला बोलायला नव्हतं आलो.
हा तर हे बघा मी
एक मिनिट, आपण पहिल्या मुद्द्यावर. तुमच्या घरात किती जण राहता तुम्ही?
मी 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 राहतो आहे ना भरपूर माणसं.
एकटेच आहेत का? अच्छा, मग बायको आहे ना तुमची?
त्याची मेवणी आहे.
रडायला काय झालं तुम्हाला?
अहो काय झालं?
मला वाटलं खोकला आला की काय.
काय चुकीचं बोलले का मी?
नाही का, बरोबर आहे.
अहो कार नाव काढलं त्यात तुम्ही.
शांत शांत राहा, शांत राहा.
अहो काय झालं?
बायको त्याचं लग्न नाही होईल अजून.
मी गप आहे बाबा.
नाही
बायको आहे ना ठरली होती मला,
हा खूप आहे.
बायको ठरली होती.
पुढं काय, पुढं पुढं
15 पोरं बायको वारले, आम्ही लग्न नाही केलं.
अजून लग्न नाही केलं परत.
15 म्हणजे 1 आणि 5.
हो हा मग
20 करून 20 पुरे झाले का आम्ही लग्न करणार होतो, पण ती देवाने नेली अचानक.
लवकर.
म्हणजे
म्हणजे लग्नाच्या आधीच 15 पोरं?
हा हा
अहो काय तुम्ही काय माणसं आहात की सैतान आहात तुम्ही लोक?
म्हणजे
मॅडम त्या काय आता डुकरीला किती पिला होते खट्टी, आम्हाला वर्षाला एक एक झालं.
मग
अहो ते जनावर आहे, जनावर. तुम्ही माणसं आहात. जनावर आणि माणसांमध्ये फरक असतो की नाही काही?
तरी मी याला मारत होतो एवढं काय आला. हा मग तो अंगणवाडी मला टाकायची.
हा
आजच्या अंगणवाडी मला लावून धरली होती
हा
अहो पण एवढं कशाला करायचं, तुम्हाला माहिती आहे ना.
मॅडम. संध्याकाळी 12 वाजता पोरं जर आले, आख्याचे जर डबे खाली केले ना, टोकरीवर भात साचायचं.
संध्याकाळी स्वयंपाक नव्हता करीत तो त्याची
अरे देवा.
हा म्हणून आता तुम्ही एकटे आहात, तुम्हाला असंच पाहिजे, समजलं ना?
बायको तो.
जरा अवघडच आहे ही केस बर का.
बरं मी काय म्हणतो, तुमची काय तयारी असेल तर मला पुढची तयारी करायला.
हा हा
एक्सक्यूज मी, पुढची काय तयारी म्हणजे आमची तयारी काय असणार आहे?
म्हणजे लिहायचं तुम्हाला, लिहा ना, लिहा
हा
हा मी लिहिणारच आहे, मी
लिहा लिहा
हा
लिहिणारच आहे.
लिहा.
बरं थांबा, दुसरा पॉइंट काय आपला?
हा दुसरा पॉइंट सांगून दे.
आता ह्यांना विचारू आपण. तुमचं लग्न झालंय?
माझ्या बायका टिपून घ्या ना.
काय ते
बायका एकच बायको आहे ना तुम्हाला?
नाही नाही, मला मागणी लई आली होती, 15 मागणी आली होती.
पण जनगणने
अहो पण मागण्यांचं काय करायचंय, जी तुमची बायको आहे, जी तुमच्या सोबत राहते ती महत्वाची असती.
ती सांग ना, ती सांग ना.
तुम्ही बाहेर किती पण फिरवतात त्याचं इथं काय महत्व नसतंय.
हा
हा
नाही ती 15 पोर झाली ना, 16 पोरामध्ये तिनं खूप केलं, ती गेली.
हा मग झालं, तिथं लिहू शकतो आम्ही
खूप काय खूप
मृत्यू मृत्यूची हे करा, नोंद करा.
वारली.
नोंद करा.
हा हा.
हा
आणि तिचे
मयत
आता बरोबर बोलले,
आणि ऐका,
मयत मयत.
आता मुद्द्यावर आले.
तिचे काय पैसे आले असतील लाडक्या बहिणीचे, मा ताबे देऊन टाका.
हा हा हा
नाही, बाई मेल्यावर पैसे नाही देत सरकार.
कवर
नाही का?
नाही नाही देत ना. बाईच्या बाईला थोडं हौसे मावशीला काही खाय प्यायला
मग हे 15 पोरं कसं काय सांभाळायचे?
ते सांभाळा तुम्ही. आता होऊ दिली तर तुम्हीच सांभाळा ना.
बरं एक काम करा बाई, तू 5 तीन ही 5 3 5 मा करावून द्या.
ते शासनाचं बरं. हा
काय
आम्ही का देऊ?
पोरं घेऊन जा.
काय पण
नाही नाही, पाच पाच पोरं तुम्ही द्या, पाच याच्या करावं द्या.
काय 5 पोरं?
कसली पोरं, कुणाची पोरं?
हा याच्या अरे
माझ्यावाले भाऊ
अहो पण आम्ही का देऊ?
अहो पण आम्ही तुमचे पाच पाच पोरं का सांभाळू?
मग आता याच्या कोण नाही सांभाळ एवढे.
हे बघ पूर्वा, मला तर असं वाटतं ना हे लोक ना ठार वेडे आहेत, आपण निघून जाऊया इथून, मला असं वाटतं.
खरंच
नाही तर आपण वेडे होऊ याच्यामध्ये, समजलं तुला?
खरंय. पण थांबा, या माणसाचं आपल्याला कळालंय, त्या माणसाचं ऐकू आणि निघून जाऊ इथून. ओ आता तुमचं बाद झालं, आता तुमचं सांगा.
रामायण.
हा, तुमचं लग्न झालंय?
नाही.
नाही का?
नाही.
बरं, म्हणजे तुमचा काही विषय,
मागणं त्याला मागणं झालं नाही.
मागणंच नव्हतं आलं.
नाही.
म्हणजे तुम्ही असेच आहेत काय
शेवट
हा.
गावात, आहे का नाही?
वाकडे तिकडे.
असेच संडे फिरतात वाटत.
तुम्ही करणार का लग्न माशी?
माझ्याशी तुम्ही?
आमचं ठरलंय.
नाही नाही नाही,
कधी?
आपलं ठरलं का नाही
काय?
आपलं काय ठरलेलं?
लग्न करायचं?
हा,
असं काही नाही हा, तुम्ही तोंड सांभाळून बोला.
तुम्हाला आहे ना, तुमची इतकी मजा करीन, इतकी मजा करीन का तुम्हाला आहे ना
तुम्ही करा ना माशी. हा.
गरज नाहीये.
150 रुपयाची साडी घेईन मी, 150 रुपयाची साडी
150?
वा हा.
डायरेक्ट 150 साडी घेईन.
150
मी तुला म्हंटल होतं ना इथून चल.
खिचडी भात ओपून.
खिचडी भात आपण
आणि मग अंगणवाडीतल्या
आख्या पोरांची तुला आई करीन, 15 पोरांची आई.
हो जरा शांत बसा, माझं लग्न झालेलं आहे, इकडे बघा माझा नवरा आहे चांगला, काय गरज नाही मला वरमाई फरमाईची, समजलं ना?
दरवर्षाला वरमाई. अरे वा.
आणि लग्न झालंय माझं आणि तिचं नवीन लग्न आहे.
व्हायचंय का अजून?
नाही हो, झाले की एवढं दिसत नाही का घरात?
हा पोर स्वार.
नवीन लग्न आहे तिचं.
तुम्हाला काय करायचं आमच्या पर्सनल?
कोणी शिरपतराव पाहुण्या कोणी?
ये काय रे? आले ना आम्हाला.
पाहुणे ती मला मला मंडळी करायची,
अगं बाई, हे तिसराच कोणी आला.
हा
मंडळी.
मंडळी करायची, मंडळी वाहून मागणं आलं.
अरे वा वा काकी काकी नमस्कार.
मंडळी करायची? अहो मॅडम
ओ काकी कुणाला बोलताय? मॅडम बोला.
कस काय रे, कस काय?
<laughs> बरी का
भारी ना,
का शोभा लावाला.
शोभन ना मला
पण शिरपतरावचं जमलं, तो काय बाबूराव
हा. आम्ही दोघात करू ना मग काय.
ओ तुम्ही मी तुला सांगितलं होतं ना पूर्वा, मूर्ख लोकांच्या नादी लागतो आपण.
काय
दोघांमध्ये एक बायको झालं का?
काय काय फरक पडतो?
काय कोणी नेमकं हे?
अहो माझं लग्न झालेलं आहे, माझा नवरा टीचर आहे शाळेमध्ये.
मग हे काय म्हणते तर?
तिचा नवरा टिचावलाय कोणीतरी
हा कोणत्या टिचावला?
टिचावलाय?
तुम्ही शांत बसा बरं.
टिचावला.
मॅडम तुम्ही नेमकं इथं काय करताय, कोण आहे तुम्ही?
हा हे बघा, मग तुम्ही मला एक चांगले हुशार वाटताय की नाही, मग तुम्ही जरा शांत बसता का?
माझ्या वाणीच.
आम्ही एकाच गावचे.
ए शांत बसा रे.
अहो तुम्हाला सांगू का,
हा
गोटात गाडी तवाल्या.
इतका वैताग दिलाय ना, इतकं वैताग दिलाय ना आम्हाला ह्यांनी की विचाराय नको, असं वैताग आलंय, लय मारू वाटतंय.
काय म्हणते ते, काय म्हणणं आहे त्यांचं?
मी काय म्हणत होती, आम्ही
काय ना आपल्या घरी जातो दोघा जेवण नाही का?
हा मग काय.
अहो आम्ही ना, ऐका ना सर, आम्ही ना जनगणना अधिकारी आहे, ठीक आहे?
बोलूनच देत नाही आम्हाला.
तर आम्ही ना इथं जनगणना करायला आलोय, सगळ्यांची माहिती काढायला आलोय बरं का. तर ना हे लोक काय सांगतायत, आम्हाला हे दिसले इथं, आम्ही वरच्या गावात जाऊन आलो, आता इथं खालच्या गावात आलो तर दोघं बसले दिसले, म्हणून म्हटलं चला हे आहे तर यांची इथंच इन्फॉर्मेशन काढून घेऊयात. पण हे काय बोलतायत, हे म्हणताय मला एक बायको आहे, लग्नाच्या आधीच 15 पोरं काढली आणि ती
काय?
हो
16वा पोरग काढायचं होतं तर ती वारून गेली.
हे खरं आहे का?
आणि हे काय म्हणते,
अहो अहो यांचे लग्नच नाही झाले, बिगर लग्न झेंडे ते गावात.
अहो लग्नाच्या अगोदरच म्हणतायत.
अहो लग्नच झाले नाही यांचे.
अहो पण त्यांना 15 पोरं आहेत ना.
अहो पोरं नाही काय नाही, काय सांगा, 15 पोरं नाही यांनी लोकांच्या पोराचे मार खाल्लेले.
हे गावातले टुकार माणसं आहे, टुकार.
हा का?
म्हणजे खोटारडे होते
मग अहो चोऱ्या माऱ्या करते तर काय गावाला वायतोकून टाकलंय त्यांनी.
बाई, चोऱ्या माऱ्या करतात.
म्हणजे तू ये सांगायला आला की आमचं.
आतमध्ये ठेव मंगळसूत्र,
ए आपलं
मग
मंगळसूत्र ठेव
हा
आपलं ते ना जम.
आतमध्ये.
तुम्हाला कोण विचारतंय गावात?
ए ए आपलं ते ना जमून, आमचं ते ना जमून मावर जमून.
थोडं थोडं उचलून सांग, उचलून सांग थोडं आमचं म्हणजे येडपण न करू.
काय जमून दे
जमून दे म्हणजे काय?
हा काय
त्यांना, काय कळा ना का?
तुला 90 पाऊंड टाकीन, 90
हा
ए मटण चालेल तुला आज.
पाहिजे.
जंगरे झाले थोड्यासाठी कायला लग्न करता, कोण भेटणार तुम्हाला?
अहो पण ह्यांना लाज लज्जा शरम, इथं गावात बसून ह्या उटारेटा करता का तुम्ही लोकांच्या?
अहो, काय मॅडम तुम्ही यांच्या नादी लागले राव.
हा अहो आम्हाला काय माहिती, आम्ही काय ह्यांना रोज भेटायला येतो का?
ऐका ना, काय झालं, आम्ही जात होतो तर ह्यांनी आम्हाला हाक मारून बोलवलं, तर आम्हाला काय वाटलं आम्ही नवीन आहोत या गावामध्ये, तर म्हटलं थोडं ह्यांना विचारून थोडं आम्ही ते एंट्री वगैरे करू शकतो है ना, रजिस्टर करू शकतो पेशंटचं नाव.
काय माहिती का बाई, गावात आहे ना बरं का, गावात आहे ना आमच्यावर कुणीच बसत नाही, बाई माणूस येतच
तर हे वाकडे तिकडे जास्तच बोलतात.
मॅडम राज सोन्याचं आपल्या घरी राहा तुम्ही संध्याकाळी.
नाही.
तुम्ही हात नका लावू मला.
आम्ही हा
आपल्या घरी राहा मग आपलं नाही आपल्या घरी.
कुठं गोठ्यात का? गोठ्यात
गोट्यात? हे गोट्यात राहतात?
मग
नाही मी दाब्यामध्ये दाब्यात
गोट्यात
अहो याला घर नाही, दार नाही, घरचे नाही, कोणी नाही, यांचे घरचे कुठं तपास नाही, यांना घरचे सोडून दिलं नाही.
तेव्हा तेव्हा त्यांची दाढी अशी वाढली एवढी.
मग हे असंच कुठं काही
पिताड दिसतात हाय ना?
हे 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 पिताडे,
पेत येत दिवसभर काम करतेत आणि दारू पेत येत.
ते पण पिताडच दिसत.
त्याच्यात द्या ना नवरतो मी.
कोण म्हंटल असं?
मग लोक म्हणतात
आज एक कानामाग टाकते मॅडम ना, ह्याक ना होशील तू द्याक नाही म्हणी.
लोक म्हणतात. हो. काय बाई.
एका बजेट करू आपण
ऐ,
हा
यानं आपली गाव
एक डोळा गेला की काय?
मॅडम उठा तुम्ही, यांच्या नादी नका लागू.
याचं करू का बिजेट?
हा, नाही नाही,
चला.
याचं कामच करू आपण.
मी तुला म्हंटल होतं ना पूर्वा अगोदर.
हे तुम्हाला येड करते येड.
ओय ए तुला मार खायचं का?
खरंय खरंय.
बरं तुला थांब थांब, तुला
काय तुम्ही मला मारणार
पूर्वा
दाखवतो थांब.
काय मला?
हा दाखवतो तुला, सापडतो आता.
बाबराव बाबराव मी नेऊन घालतो बाहेरला.
हा चल आपण नेऊ
आम्हाला काय गरज नाही, आमचं आम्ही जाऊ शकतो,
ओ आम्हाला तुमची गरज नाहीये, आम्हाला कोणत्या
पोर यायचं रे खालच्या वाडीला.
आम्ही जाऊ.
वाडीला यायचं नाही. गपगुमान घरात जाऊन झोपा, लोकांच्या उटारेटा करता.
हा हो.
शिरपत रे
तोंड बघा, आम्हाला काय दाखवताय ते.
उठता येतं का? चालले बाया पाटायला, उठता येतं का?
चला चला चला
पाहायला मुंगे आलते.
हा ए
अहो तुम्ही कुठे आमच्या बरोबर येताय?
तुम्हाला पोच करा.
अहो आवरा यांना, आवरा.
तिकडे
तुकडे झालाय कधी
मी सोडतो त्यांना.
हा चला चला या चला.
चला मॅडम
कुठं सोडशील रे?
चला.
मी सोडतो बरोबर, चला.
आपल्या घरी नेऊन सोड.
हा हा मी जातो.
ए, येणार आहे मा घरी यायला लय भारी लागेल लागलं
दोघं पण वेडेच होते.
चला मॅडम.
घरी.
तू ना शिरप्या, पण हे काय आलं तोंड घाला मध्ये? हा
यांना तोंड मारले आपल्या, नाही तर आपलं बरोबर चालू होतं. मी बरोबर
पण आता काय या पोराला अक्कल नाही, काय सांगत.
एक तर आपण दुष्काळातून निघालो, फुफट येतो पडलं ते यायला का नाही
हा ना यायला आपण गावात एक तर बसती नाही आणि कोणी आपल्या जवळ येत नाही, त्यावेळी आपण रानात येऊन बसतोय वाहून बाय आलता बाय.
वाहून बायाजवळ आलं. हा आयुष्यात पहिल्यांदा आपल्या पाशी बाया आले आणि त्यांनी आपल्याला याने शहाणपणा केला.
या पोरांना
बरं मी काय तो त्यांच्या मागं मागं जाऊ, चल मागं मागं जाऊ.
असं करतो.
ते ना आता दम खाऊन नाही जमणार.
कट.